चालू वर्षामध्ये ज्ञानोबरायाला अवताराला येऊन 750 वर्ष पूर्ण होतात. चालू वर्षामध्ये संत शिरोमणी नामदेव महाराज आणि संत जनाबाई आणि त्यांचं 14 जणांचं कुटुंब यांना समाधी घेऊन 675 वर्ष पूर्ण होतात. नाथांचे गुरु जनार्दन पंत यांना समाधी घेऊन 450 वर्ष पूर्ण होतात. पैठणला उत्सव आत्ता चालू आहे. बरं, तदनंतर श्री संत सावता महाराज यांना यावर्षी अवताराला येऊन बरोबर 775 सप्तशतकोत्तर अमृत महोत्सवी जन्म महोत्सवी वर्ष आहे त्यांचं. बरं, तदनंतर तपोनिधी नारायण महाराज देहुकर यांना अवताराला येऊन 375 वर्ष पूर्ण होतात. आणि जगद्गुरु तुकोबरायचं सरतं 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 375 वैकुंठ गमन 1606-7 मुहूर्त. माझ्या जीवनातलं हे पहिलं उजेडलेलं वर्ष आहे, असं दिव्य भव्य वर्ष आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या जीवनात हे दिव्य भव्य वर्ष उजेडलंय. सगळ्या महाराष्ट्राला जिथं जिथं टाळ वाजत असेल ते महाराष्ट्रातले असो, कर्नाटकातले, तेलंगणा, आंध्रा, गुजरातमध्ये वारकरी संप्रदाय आहे, मध्य प्रदेशात आहे, जिथं जिथं परराष्ट्रात असतील सर्वांना आमंत्रण आहे की खूप मोठा उत्सव साजरा, 4 उत्सव साजरे होतात. पहिला आहे भंडाऱ्या डोंगरावर, दुसरा आहे लातूरला, तिसरा आहे पंढरपूरला आणि शेवट आहे धुळ्याला. तर तुम्हाला सर्वांना विनंती की आपण सर्व मंडळींनी या उत्सवाचा लाभ घ्या. आता सर्वात पहिला उत्सव पुणे जिल्ह्याच्या वतीने, पुणे जिल्ह्यातली सगळी गावं, सगळ्या वाड्या वस्त्या, तालुके आणि संपूर्ण जिल्हा, पुणे महानगरपालिकेतली गावं, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतली गावं सगळ्यांना एकत्र करून भव्य दिव्य उत्सव साजरा होतोय. 23 जानेवारी ते 31 जानेवारी 2 पारायण, 2 मंडप येतं. एका मंडपात गाथा पारायण, एका अभंगाला एक वाचक, आणि एका मंडपात ज्ञानेश्वरी पारायण ज्ञानोबरायचं 750वावं वर्ष आहे. एका ओवीला एक वाचक आहे. सर्वाला विनंती, आपल्या घरातून एका तरी ओवीला न्याय देणारा एखादा तरी सदस्य आपण पारायणाला पाठवला पाहिजे. प्रत्येकाने निर्धार करा की मी ज्ञानोबरायच्या या भव्य आणि अनायासी हे पारायण भंडाऱ्याच्या पायथ्याला आहे, म्हणजे ज्ञानोबाराय तुकोबरायचा प्रीती संगम आपल्याला पाहायला भेटणार आहे. सहसा भंडाऱ्यावर नेहमी गाथा पारायण होतात, माऊली ज्ञानेश्वरी पारायण होत नाही. आणि इतिहासातलं पहिलं पारायण एका ओवीला एक वाचक असं पारायण भंडाऱ्या डोंगराच्या पायथ्याला संपन्न होतंय. त्यातच माघशुद्ध दशमीचाही उत्सव आहे, वार्षिक उत्सव असतो तो माघशुद्ध दशमीचा. त्यात जगद्गुरु तुकोबरायचा वसंत पंचमीचा जन्मदिवस आहे. वसंत पंचमीला जसे तुकोबाराय अवताराला आले तसे वसंत पंचमीला ज्ञानोबरायांनी रेड्याच्या मुखातून वेद वदवलेले आहेत. वसंत पंचमीचे हे 2 मुहूर्त आहेत, त्याच्यात वसंत पंचमीचे 2 मुहूर्त येतात, तुकोबरायचा अनुग्रह दिवस येतो, एकादशीचा उत्सव येतो आणि त्रयोदशीला कालाय माऊली मुक्कामी या. समस्त भंडारा डोंगर आणि पुणे जिल्हा आपल्या पाठीमागं या सेवेला उपलब्ध आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांचे वंशज संस्थान भंडारा डोंगर संस्थान समस्त पुणे जिल्हा आपल्या नियोजनाला आपल्या सेवेला उभा आहे. आपण सगळे मंडळी पारायणाला जरूर जरूर यायचे अशी सगळ्याला विनंती.
खूप सुंदर उत्सव आहे महाराज, एवढा सुंदर आहे की 23 जानेवारीला सुरुवात आहे. 4 ते 6 काकडा भजन, 6:30 ते 11 संगीत गाथा पारायण आणि ज्ञानेश्वरी पारायण, 2 मंडपात चालणार. बरं, 11 ते 12:30 पुणे जिल्ह्यातली कीर्तनं, 12:30ला अन्नदान सुरू होणार. गावगावच्या भाकरी आहेत, पुणे जिल्ह्यातल्या प्रत्येक गावाच्या भाकरी येतात, सगळी गावं भाकरी घेऊन येतात माऊली. आपल्या गाव ज्या ज्या गावात पुणे जिल्ह्यातली गावं आहेत सगळ्यांना हा व्हिडिओ पोहोचल, सगळ्यांनी भाकरी पाठवायच्या. तर ज्या दिवशी आपल्या गावच्या भाकरी तालुक्याच्या त्या दिवशी आपण पाठवायच्या, त्या पत्रिकाही येतील. बरं, तदनंतर 3 वाजेपर्यंत मग भोजन आणि वारकरी नित्यनेमाचं भजन. तदनंतर 3 ते 4 हरिपाठ, 4 ते 6 भंडारा डोंगरावर ज्ञानोबरायाचं चरित्र कथा आपल्याला ऐकायला भेटणार. तुकोबरायाला किती आनंद वाटेल महाराज, खूप आनंद, कारण तुकोबरायांनी ज्ञानोबरायाचा महिमा वाढवलेला आहे. समोरचा गाभारा मंदिर तुकोबरायांनी बांधलंय, तिथं नोंद आहे बघा गॅजेटमध्ये. एक तुकोबरायांनी माऊलीचं मंदिर बांधलं, तो देहूकरांनी ज्ञानोबाराय आणि तुकोबरायाचा पहिला पालखी सोहळा सुरुवात केला. बर, देहूकराच्या कीर्तनाची सुरुवात आजही ज्ञानोबरायाच्या अभंगाने, रूप पाहता लोचनी याने. आमच्या देहूकरात कीर्तनात ज्ञानेश्वर माऊली भजने, देहूकरात दिंडीत ज्ञानबा तुकाराम भजने. नाही नाही, ज्ञानबा तुकाराम भजनाचे जनकच तपोनिधी नारायण महाराज देहूकर आहेत. असं ज्ञानोबरायचं आणि एकादशीचं इथलं कीर्तन देहूकरांच्या तर्फे. तुकोबरायांनी ज्ञानोबरायाची खूप सेवा केलेली आणि ते सेवा फेडावी, ते ऋण झालं तुकोबरायावर, म्हणून ज्ञानोबरायाने ठरवलं मी तुकोबरायाच्या पोटी जन्म घेणार आणि तुकोबरायाची सेवा करणार. तुकोबाचे ऋण फेडावयासाठी अवतरला ज्ञानी जिजाईचे पोटी. कोण? नारायण महाराज देहूकर हे ज्ञानोबरायाचा अवतार आहे महाराज. आणि सकळा वैष्णवा वाटे जीव प्राण तो हा नारायण देहूकर. आणि नारायण महाराज पोटात असताना तुकोबरायाच्या लक्षात आलं हे ज्ञानोबरायाचा अवतार आहे आणि ते जर मुलगा होऊन आपली सेवा करायला लागले तर मग त्यापेक्षा आपण निघून गेलेलं बरं. आणि म्हणून नारायण महाराज पोटात असताना तुकोबाराय वैकुंठाला गेले. म्हणून तुकोबरायाचा 375 वय, तसं 4-6 महिन्यांनी नारायण महाराज जन्माला आले. म्हणून नारायण महाराजाचं प्राकट्य वर्ष आहे. तुकोबरायांनी खूप माऊलीची सेवा केली म्हणून भंडारा डोंगरावर ज्ञानेश्वरी पारायण. आणि म्हणून ज्ञानोबरायाचे चरित्रकथा 4 ते 6 आमचे आदरणीय बाळासाहेब काशीद पाटील यांनी सांगितलं की ज्ञानोबरायाचं चरित्र झालं पाहिजे. 4 ते 6 कथा संपली का 6 ते 8 आदरणीय युवक मित्र बंडा तात्या कराडकर, आदरणीय संजय महाराज पाचपोर, आदरणीय चैतन्य महाराज देगलूरकर, आदरणीय जयवंत महाराज बोधले, आदरणीय केशव महाराज नामदास, आदरणीय अच्युत महाराज दस्तापूरकर, आदरणीय मोठे माऊली, आदरणीय शांतीब्रह्म मारुती बाबा, अशा सर्व गुरुवर यांची कीर्तनं सायंकाळच्या सत्रात होतील. सायंकाळी परत अन्नदान होईल आणि महामहोत्सव संपन्न होईल. सर्वाला माऊलीच्या मंदिरातून हे आमंत्रण आहे. आपण सर्व हे माऊलीचं आमंत्रण समजून या उत्सवाला यायचं. 22 तारखेला त्याची मिरवणूक आहे, 22 जानेवारीला.
आणि दुपारी 3 वाजेपर्यंत सर्वांनी देहूला यायचे आणि 3 वाजता मिरवणूक निघेल. 375 पताकावाले पुढं चलतील, त्याच्या पाठीमागं 375 महिला तुळशी घेऊन, त्याच्या पाठीमागं 375 मृदंगाचार्य मृदंग घेऊन, 375 कळशीवाल्या महिला, 375 टाळकरी, 375 चोपदार, 375 कीर्तनकार, 375 तुकाराम नावाच्या व्यक्ती, 375 नारायण नावाच्या व्यक्ती, 750 ज्ञानदेव ज्ञानेश्वर नावाच्या व्यक्ती, 675 नामदेव नावाच्या व्यक्ती, 675 जनाबाई नावाच्या व्यक्ती, 750 भेटले तर सावता नावाच्या व्यक्ती, पण सावता भेटणं जरा जड आहे, एवढं नाव ठेव सापडत नाही तेवढं. आणि असे नारायण नावाच्या व्यक्ती 375, जनार्दन नावाच्या व्यक्ती, मग रथात पादुका आणि मग मोकळा समाजन अशी मिरवणूक. 3 ते 5 मिरवणूक, 5 ते 5:30 रिंगण आणि मग 5:30 ते 6 शांती ब्रह्म मारुती बाबांच्या हस्ते या आलेल्या सर्व भाविकांना श्रीफळ प्रसाद, जे पखवाजे गायक वादक विनेकरी गावगावचे येतील त्यांना. आणि 6 ते 7 एक तासभर शांती ब्रह्म बाबांचं कीर्तन. पहिले 22 तारखेलाच सुरुवात याची, तर सर्वांनी 22ला मुक्कामी या दुपारी 3 वाजेपर्यंत आणि या उत्सवाचा लाभ घ्या. आपल्या भागात जेवढे ग्रुप आहेत त्या ग्रुपवर हा व्हिडिओ टाका. ही ज्ञानोबाराय तुकोबारायांची सेवा समजून जास्तीत जास्त हा व्हिडिओ महाराष्ट्रात जिथं जिथं टाळ वाजवतो तिथपर्यंत पोहोचा, अशी सगळ्याला माऊलीच्या मंदिरातून प्रार्थना.